कुठली कुठली माणसं घुसतात या घरात.
कमाल आहे बाबा. हा? अरे आधी हाकलतो पण आणि मग बोलवतो.
अरे देवा, ओ आलात परत?
अरे तूच म्हणालास ना या घरात, मी आलो घरात.
ओ मी नाही बोलवलं तुम्हाला. मी कशाला बोलवू? काय भंडार आहे? नाही बोलवलं मी तुम्हाला.
नाही बोल मग मग काहीतरी चुकत आहे. मी खूप वेळा आलो, असंच आहे अगदी Same to same.
Same to same. ओ काय?
माझ्या पोरीचं होम.
ओ ते कळलं, सेम टू सेम. बरं, तुमच्या मुलीचं नाव, गाव?
आता मला सांग, दरवाजातल्या कुंड्या, ती नारळाची झाडं सेम टू सेम, डोरचा कलर सेम टू सेम, दारातला कुत्रा अरे हा झाला पहिल्यापासून सेम टू सेम.
उ ओ कोण कुठले तुम्ही आणि कोण मुलगी?
माझी मुलगी, माझी मुलगी कोण मुलगी म्हणजे तिच्याकडे जाय जायचं जायचं आहे मला. असंच घर आहे, असंच घर आहे अगदी.
अगदी सेम टू सेम. बरं ते कळलं, फक्त मुलीचं नाव सांगा, पत्ता सांगा.
मुलीचा पत्ता आणि नाव असा आयऱ्या गायऱ्याला सांगायचा नसतो, त्यांना गैरसमज होतो.
आ, तेवढ्या बरं कळता नशेत असून सुद्धा.
हा मग अरे आम्ही ज जवळ जवळून पाहिलं या जगाला.
आम्ही
हा मग आम्ही आम्ही म्हणजे मी स्वतः, हा कधी कधी स्वतःची इज्जत मी स्वतःच करतो.
कोण करत नसल्यावर स्वतःच करणार.
काय काय
कुठं काय काय नाही,
हा आ मला सांग, तू काय करतो?
ग्रॅज्युएशन करतो. हो असायला काय झालं
म्हणजे तू पण माझ्याच जातीतला,
म्हणजे?
तू व्यसन करतोस ना?
मला सांग, कुठले घेतो? गावठी घेतो, देशी घेतो की इंग्लिश घेतो?
अहो कोणी सांगितलं तुम्हाला?
अरे तू तर बोललास ना मी व्यसन करतो म्हणून.
अहो व्यसन नाही हो, मी कॉलेजला जातो, पंधरावीला आहे.
अरे मग माझं मराठीत सांग ना बाबा, मी ग्रॅज्युएशन करतो म्हणून.
अहो तुम्ही आल्यापासून सारखे इंग्लिश पाडताय, मला वाटलं कळेल तुम्हाला.
हा, तसं सगळं सम समजलं मला. आता बघ, आता मी बसने आलो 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 ना, बसमध्ये बघितलं तर मोठ्या अक्षरात इंग्लिशमध्ये लिहिलेलं होतं.
बसने आलात,
वाचलं, बसलं बसमध्ये.
बसमध्ये बसलात,
मग तू काय अंथरूण टाकून झोपतो?
शहाणपणच आहे.
हा,
नाही सिंपलच आहे, बसमध्ये बसतातच. बरं पुढे
पुढे पुढे पुढे काय पुढे
हे काय?
ड्रायव्हर ड्रायव्हर तो इंग्लिश, मागचा कंडक्टर तो इंग्लिश.
Driver conductor English,
मग मला सांग, त्यांना कोण चालक वाहक म्हणतं का? कोण नाही. का? लाज वाटते म्हणून तो इंग्लिश. हा, आता मला मला थोडे थोडे घ्यायची सवय आहे, पण इंग्लिश, हा इंग्लिश बस.
एकंदर काय तुमचं सगळं इंग्लिश.
सगळ्या सगळ्याच नाही रे, काही ठरा ठराविक तेवढे घेऊ बस. तू तू व्यसन करतोस ना,
अहो कुणी सांगितलं मी नाही हो, मी ग्रॅज्युएशन करतो, ग्रॅज्युएशन.
काहीतरी काहीतरी कर करतोस ना तू. मग मला मला एका एका रुपयाचे तीन समान भाग करून दाखव. चल
तुम्हाला काही कामं नाही आहे?
तुला सांगितलेलं काम कर आधी.
ठीक आहे, द्या रुपया.
जीन्स पॅन्ट घातला आणि तुझ्याकडे एक रुपया नाही.
थांबा शोधतो.
अरे तुला मी एक एक रुपयाचे तीन समान भाग म्हणजे गणित सोडवायला दिलं, तू की किती काय तपासतो का? कुठनं आणलं?
अच्छा अच्छा, गणित सोडवायचं होय, द्या टाईट.
झालं फसवलं तुम्हाला. चल चल,
एक मिनिट हा,
दहा मिनिटं घे, दहा मिनिटं घे, चल.
काय तेच करत बसायचंय?
हा चल चल.
एक रुपयाचे तीन भाग, एक रुपया म्हणजे शंभर पैसे, शंभर भागिले तीन, तीन त्रिक नऊ, हातच्या राहिला एक.
असंभव
अहो संभव हो,
असंभव.
अहो संभव हो.
अरे संभव, तुला हे गणित येणं असंभव.
मग तुम्ही करून दाखवा.
सोपा. एक रुपया घे, जा दुकानावर.
घेतला,
हा बघ गेला, जातो म्हटलं गेला. अरे पुढे आई काय आणि आणि मगच जा ना, जा म्हटलं जातो. एक रुपया घेतला, दुकानावर जा.
थांबा जातो.
गेलास
गेलो
दुकानात गेलास, एक रुपयाचे कापूस घे.
गेलो, घेतला.
घेतला घेतला. आता
ओ
त्या कापसाच्या तीन वाटी कर. झाला एक रुपयाचे तीन समान भाग.
सॅम्पल माणूस आहे.
हा
संभव
पुन्हा आला तिकडे?
दादा यायलाच गेलो होतो.
कानाखाली खाशील अशी उत्तर देशील तर. आणि महाशय, तुम्ही आता कशाला आला तिकडे? हा,
तू तुम्हाला तुम्हालाच भेटायला आलो, पण तुम्ही स्वतःच्या घरी जायचं सोडून दुसऱ्याच्या. माझं काय ठीक आहे हो, मी बेवडा मा बेवडा शेवडा हो. दरवाजा उघडा दिसला, पोरीचं घर म्हणून आपलं आलो, पण तुम्ही सुद्धा दुसऱ्याच्या घरात न विचारता घुसतो. कम कमाल कमाल आहे बाबा.
शुद्धीत राहता राहता येईल ना एवढीच प्यायची. मी माझ्याच घरी आलोय, कळलं का?
हा हे तू हे तू तुमचं घर आहे म्हणजे माझ्या पोरीचं घर आहे.
हो.
हे बुटक्या वांग्या तू मगाचपासून माझी फिरकी येत होतास. हा हा
हो, फिरत फिरत तुम्हीच आलात इथे.
हा तू मला
वैभव, तर खूप झालं, निघ.
जा निघ.
ठीक आहे दादा.
हा निघ.
ओ माशे, चला तुमच्या मुलीच्या घरी सोडतो.
अरे तू मला तू मला मगाशी सांगितलं होतं
पडा पडा आणि पडेपर्यंत काय पितात कुणास ठाऊक. पडा आणि लोळा तिथेच. प्रेक्षा, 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 सांभाळ सांभाळ तुझ्या बापाला.
हा,
काय अवस्था झाली बघ त्यांची. चांगल्या सोसायटीत राहतो आपण, याचं भान ठेवा म्हणावा. नॉनसेन्स कुठला आहे.
ऐकलत ना बाबा? ते ऐकायला बरं वाटतं तुम्हाला? सांगा ना बाबा, का छळवाद मांडलात माझा?
का कसला छळवाद मानलाय का मी तुझा? हा, बापाने लेकीला भेटायला येऊ नये असं आहे का? ऐका,
हो या ना, चांगल्या बापासारखे या. हो, सासरी नांदायला गेलेल्या पोरीला तिच्या डोक्यावरून मायेचा हात फिरवणारा बाप हवा असतो, स्वाभिमानाने जगणारा, आपल्या मायेच्या सावलीत घेणारा. पण पण बाबा तुम्ही हो एकदा पहा स्वतःकडे. जिथे तुम्ही आलात ना ते तुमच्या मुलीचं सासर आहे. तिथे कसं यावं याचंही भान नाही का हो तुम्हाला?
ठीक आहे ठीक आहे. या बापाचा तुला इतका जर त्रास होत असेल ना, कधीच येणार नाही पुन्हा, कधीच येणार येणार नाही. जातो.
ओ बाबा, बाबा येऊ नका असं म्हणत नाही हो मी. का समजत नाहीये तुम्हाला? तो या दारूच्या आहारी जाऊन तुम्ही स्वतःचं वाटोळं तर करून घेतलं आणि आपल्या कुटुंबालाही यातना भोगायला लावलाय. बाबा ओ मेहरबानी करा आणि ही दारू सोडा. निदान आमची नाही पण स्वतःच्या जीवाची तरी काळजी घ्या.
मी आता आता मी आतापर्यंत स्वतःच्या मर्जीने जगलोय आणि याच्या पुढे तसंच जगणार आहे. मला कुणी शहाणपणे शिकवायचं नाही.
बाबा, ओ बाबा, बाबा ऐका ना.
पुन्हा इथं येऊ नका असं सांगितलंच नाही त्यांना
नाही, तसं नाही बोलले मी.
का?
म्हणजे ओठांपर्यंत आलं होतं पण नाही बोलू शकले मी. कसेही झाले तरी ते माझे वडीलच. पोरीची माया आडवी आली.
मग त्यांच्यामुळे सोसायटीत चितू झालेली चालेल का तुला?
नाही, तेही नाही आवडणार मला.
मग त्यांना सांग दारू पिऊन माझ्या घरी यायचं नाही.
माझ्या
नाही म्हणजे
राहू दे अनुराग, तुम्ही त्यांना सांगितलं तरी चालेल, काही वाटणार नाही मला.
काय मी सांगू? अगं प्रेक्षा, ते इथे येऊ नयेत असं माझं म्हणणं नाहीये, पण ते दारू पिऊन.
अनुराग, ओ म्हणूनच सांगते की तुम्ही त्यांना बजावून सांगा, तुमचं ऐकतील ते. एक वेळ बाप पोरीला भेटायला नाही आला तरी चालेल, पण या सोसायटीमध्ये तुमची इमेज टिकून राहावी हीच माझी इच्छा आहे.
वा वहिनी वा, नवऱ्याच्या इमेजसाठी जपणारी बायको ज्याच्या नशिबी लाभली तो नवरा खऱ्या अर्थाने नशीबवान. अरे पण अनुराग, अं, मी चुकीच्या वेळी तर आलो नाही ना?
नाही, असं का वाटतं तुला?
नाही म्हणजे अं, वहिनी अं, काही नच बोलता निघून गेली म्हणून म्हटलं.
अरे तसं काही नाहीये, तू ये ना बस.
Thanks Anurag.
अरे राकेश, तसं काय आहे, एक तर ती कमी बोलते आणि अनोळखी.
अच्छा, म्हणजे मी अनोळखी आहे का?
अरे
अरे अनुराग, कितीतरी वेळा मी इथे येऊन गेलोय.
अरे तसं नाहीये रे. अरे पण तू एवढं काय मनावर घेतोस? थांबा, मी तुला आताच बोलवतो ना.
ए बाबा, थांब थांब थांब. अरे अनुराग, बस बस बस. अरे बाबा, तुझी मस्करी केली मी. हे बघ अनुराग, खरं म्हणजे घरंदाज स्त्रीनं असंच राहायला पाहिजे, तरच अं, या घराचं मांगल्य आणि स्त्रीचं पावित्र्य टिकून राहतं.
कधी कधी छान बोलतोस रे.
कधी कधी व्हायला अनुराग, कधी कधी.
हे बघ, अरे तुझं असं आहे ना, चायला आणि मायलाच करत असतोस तू.
अच्छा, म्हणजे आपलं बोलणं तुला खटकतं का?
नाही रे, गंमत म्हणून ऐकत असतो. तुझ्या बोलण्यात ना एक प्रकारचा करारीपणा असतो बघ. अरे दुसऱ्यांसाठी धडपडणारं तुझं मन जेव्हा चेहऱ्यावर स्पष्ट दिसतं तेव्हा तुझ्यातल्या एका भल्या माणसाचं दर्शन होतं.
हे बाबा, एवढा तरी मला मोठा करू नकोस हा. मी काय मोठा माणूस नाही बाबा.
अरे बाबा, तू आहेसच मोठा. नाहीतर या आजच्या जगात कोण कोणाच्या कामाला येतो सांग ना. नाहीतर तू अरे सगळ्यांच्या मदतीला धावून जातोस.
अरे अनुराग, हे प्रत्येकाचं कर्तव्य असतं. हा पण अनुराग, आज तुला
बोल.
तुझी मला खूप गरज आहे, म्हणजे तुझी मला मदत हवी आहे आज.
अच्छा, अरे मग बोल ना, मी काय करू मदत तुला, बोल.
अं, पण अनुराग, अं, हे आपण बाहेर जाऊन बोललो तर?
हा ठीक आहे, जाऊया बाहेर.
अं, मग चल.
चल निघ. प्रेक्षा, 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 हां हे बघ, मी बाहेर जाऊन येतो,
हा, पण अनुराग, तुम्ही आता का बाहेर जाताय?
राकेश बरोबर बाहेर चाललो मी.
थांबा ना, मला दोन मिनिटं तुमच्याशी बोलायचं आहे.
हे बघ प्रेक्षा, आपण नंतर बोलू. आणि राकेशचं सुद्धा एक महत्वाचं काम आहे, त्याला आता माझी मदत हवी आहे, कळलं तुला?
हो, पण माझं सुद्धा महत्वाचं काम आहे, आताच बोलणं जरुरी आहे.
प्रेक्षा, तुला सांगितलं कळत नाही आहे का?
हो, पण
प्रेक्षा, तुला सांगितलं कळत नाही आहे का?
हे बघ अनुराग, अं, हे वहिनीशी बोलून घे. हवं तर मी बाहेर थांबतो.
अरे तसं नाही आहे, भेटूया आपण. चल निघ.
Excuse me Preksha,
समजू संकेत,
तू इथे कशी? म्हणजे
अनुराग सोबत लग्न झालंय माझं.
अभिनंदन.
वर्षाला तीन लग्नाला तीन वर्ष झाली आहे, त्यामुळे अभिनंदनाचे दिवस संपले.
पण लग्नानंतर पहिल्यांदाच भेटतोय ना, म्हणून अभिनंदन.
मग तू बस, मी तुझ्यासाठी पाणी आणते.
पाणी नको.
मग मला सांग, म्हणजे तू आज अचानक इथे कसा काय आला? माझा पत्ता तुला कोणी दिला?
अनुरागने अनुरागने त्याचा पत्ता दिला होता, तुझा नाही.
काय?
अनुराग आणि मी आम्ही एकाच ऑफिसमध्ये कामाला आहोत आणि कामानिमित्त मला त्याने घरी बोलवलं होतं, पण त्याचं लग्न तुझ्याशी झालंय हे माहीत नव्हतं.
त्याचंही माहिती असतं तरी तू आला नसतास. हे खरंच आहे.
तर असं अगं असं का वाटतंय तुला?
मला वाटतंय, कारण मी तुला खूप जवळून ओळखते.
नाही प्रेक्षा, जेवढ्या आत्मविश्वासाने बोलतेस ना तेवढं नाही ओळख.
नसेलही कदाचित, माणसं ओळखायला चूक होतेच ना.
हा, हे मात्र बरोबर बोलत. आपण एखाद्या विषयी काय ठरवून बसतो, त्याची कोणतीही संमती नसता आपल्याला जसं वाटतंय तसं मनोमनी ठरवून, पण तसं नसतं हे जेव्हा कळतं तेव्हा खूप उशीर झालेला असतो.
म्हणजे तुला कुठे आणि कसा उशीर झाला? अरे तू तर घड्याळाच्या काट्याप्रमाणे काटेकोर असणारा माणूस.
अगं गणितामध्ये तज्ज्ञ असणार आहे म्हणजे सगळे गणित बरोबर असत असं तर नाही ना?
म्हणजे तुझंही गणित चुकलं तर?
नाही, चुकलं असं म्हणणार नाही, पण सुटलंच नाही.
सोडवण्याचा कधी प्रयत्न केलास का?
हो, माझ्या परीने मी खूप प्रयत्न केला,
मग पुन्हा करून पहा.
उपयोग होणार नाही, कारण न सुटणाऱ्या गणिताचा नाद सोडून दिलाय मी.
पण का? अरे तूच म्हणायचास ना की माणसाने नेहमी प्रयत्नशील राहावं.
हो म्हणायचो, पण प्रयत्न हे ध्येयपूर्तीसाठी केले जातात. गाठण्यासाठी जे ध्येय असते ते मुळे आपलंच नाही हे समजल्यावर प्रयत्नाची पराकाष्ठा करण्यात काय अर्थ आहे?
म्हणजे जिच्यासाठी इतरांना नाकारलंस तिनेच अखेर तुला नाकारलं का?
नाही, मी कुणाला नाकारलं नाही आणि नाकारण्याचा काही प्रश्नच येत नव्हता, कारण मनोमनी फक्त एकीचाच ध्यास होता.
हा.
आता तिने मला नाकारलं हा तिचा वैयक्तिक प्रश्न होता.
अरे मग बोलून बघ तिच्याशी.
लग्न झालंय तिचं,
अरे पण ती तर तुझ्यावर प्रेम करत होती ना?
माहित नाही तिनं माझ्यावर प्रेम केलं की नाही केलं मला माहित नाही, पण मी मात्र तिच्यावर जीवापाड प्रेम करत होतो. मी फक्त अंदाज बांधला होता. पण
संचित, मला असं वाटतं की आता तू यातून बाहेर यायला हवंस आणि एखादी मुलगी बघून लग्न करून टाक.
लग्न करण्याचा विचार सोडून दिलाय मी.
अरे असं वेडेपणा का करतोय?
अगं वेडेपणा तर फार पूर्वी केला होता, आता कुठे शाणा झालोय. परत कळून चुकलंय की कुणाला इतका जीव लावू नये, खूप खूप त्रास होतो.
हो, खरंच खूप त्रास होतो.
अगदी अनुभवल्यासारखं बोलतेस, म्हणजे तुला सुद्धा काही त्रास झाला होता का?
अरे आता प्रत्येकाच्या आयुष्याचा भाग आहे, आता बोलून काय उपयोग?
अगं उपयोग हो व्हावा म्हणूनच का बोलावं? मनावरचं ओझं कमी होण्यासाठी सुद्धा बोलावं माणसाने.
पण तशी माणसं असायला हवी.
म्हणजे
काही नाही, हे बघ, तशी वेळ आली ना तर मी नक्की बोलेन. पण संचित, रागावणार नसशील तर एक बोलू? म्हणजे घरी अनुराग असते तेव्हाच त्यांना भेटायला ये किंवा त्यांना बाहेर भेट, पण इथे.
इथं येऊ नकोस असंच ना?
सॉरी, म्हणजे असं बोलणं चुकीचं आहे. माहिती आहे मला की तुला राग आला असेल, पण मी काय म्हणते त्याचा जरा.
अगं माहेरचा मित्र म्हणून माझ्यामुळे तुझ्या संसार सुखावर काही परिणाम होईल याची भीती वाटते ना तुला? ठीक आहे, नाही येणार, नाही येणार, कधीच येणार नाही.
नाही तरी म्हणतात.
हॅलो हॅलो, कोण?
अगं मी जान्हवी बोलते.
अगं बोल सानवी. अगं कशी आहेस तू?
मी मजेत आहे. तुम्ही सगळे कसे आहात?
अगं आम्ही मजेत आहोत.
वहिनी, अगं मला ना अं, तुला तुला काहीतरी सांगायचं होतं.
हा बोल. अगं सांग ना.
हम्म, इश्श, अं, नको अगं, मला लाज वाटते.
अगं लाजतेस काय?
अगं तू रागावशील ना.
अगं नाही रागवणार, सांग.
वहिनी नको ना.
अगं सांग आता. आता ऐकल्याशिवाय मला चैन पडणार नाही हं.
मी अगं मी घरी येईन ना तेव्हाच सांगेन.
नाही, तू आता सांग.
आता नको ना ग वहिनी.
ठीक आहे.
आल्यावर सगळ्यांना एकत्रच सांगते, चालेल?
हो चालेल. बरं मला सांग, तुझा अभ्यास कसा चालू आहे?
अभ्यास एकदम मस्त.
आणि हो, तुला राकेश नावाची व्यक्ती येऊन भेटून गेली का?
हो, आला होता. मला म्हणाला की तुझ्या दादाने पाठवलंय म्हणून, तुझ्या दादाचा मित्र आहे, तुझी चौकशी करायला आलोय असं बोलला मला. काय झालं ग?
नाही, ठीक आहे. पुन्हा कधी आला ना तर त्याच्याकडे लक्ष देऊ नको. तू आल्यावर सांगते मी.
हो ठीक आहे वहिनी, चल बाय, ठेवते. हा.
ठीक आहे, चालेल, बाय, काळजी घे.
हो हो.
हो, आत्ताच जान्हवीचा फोन ठेवला. सुट्टीमध्ये ती घरी येते.
मग सोसायटीला जेवण घालायचं का?
हो पण
ते सोड. तुला काय सांगायचं होतं का? त्या राकेशच्या समोर बोलण्यासाठी इतका हट्ट करणं योग्य वाटलं का तुला?
हो, नाईलाज होता तो माझा. मला त्याच्याविषयीच बोलायचं होतं, पण ते तुम्ही बाहेर जायच्या आधी.
काय राकेश बद्दल?
हो. अहो, त्याची आणि तुमची मैत्री मला योग्य वाटत नाही.
तुला काय योग्य आणि काय अयोग्य वाटतं ना ते माझ्यासाठी महत्वाचं नाहीये, आणि मी काय करावं ते तू मला सांगायचं नाहीस प्रेक्षा.
का? म्हणजे पत्नी या नात्याने तुम्हाला काही सांगायचा अधिकार नाही का माझा?
तेवढा अधिकार मी तुला दिला नाही अजून.
किती दिवस, किती वर्ष लागतील मला हा अधिकार प्राप्त करायला?
बस प्रश्न विचारू नकोस.
का? उत्तर नाही की प्रश्न विचारलेले कोणी आवडत नाही?
अगं आगाऊपणा करू नकोस प्रेक्षा.
अहो पण काय बोलते मी वेगळं? अहो त्या माणसाशी मैत्री करू नका एवढंच सांगते. अनुराग, अहो मेहरबानी करा आणि माझं जरा ऐका. त्या माणसाची मैत्री केली ना तर आपल्याला मोठं नुकसान होईल.
त्याच्याबद्दल इतकी गरळ ओकतेस, किती ओळखतेस ग तू त्याला?
मी जेवढं ओळखते ना तेवढा तो नीच माणूस आहे.
दीक्षा, अगं खूप बोललीस हा. एक लक्षात ठेव, राकेश माझा मित्र आहे आणि जान्हवीचा
जान्हवीचा जान्हवीचा काय म्हणलात?
जान्हवीचा जान्हवीचा होणारा नवरा आहे.
काय?
जान्हवीचं लग्न राकेश बरोबर करायचं ठरवलंय मी.
ओ पण ओ पण तुम्ही हा निर्णय एकट्यानेच घेतलात?
हो,
आम्हाला सांगावंसं नाही वाटलं तुम्हाला?
जान्हवीचा मोठा भाऊ आहे मी आणि तुम्हाला सांगणं जरुरीचं नाही वाटलं मला.
पण जान्हवीला?
तिला सुद्धा.
ओ पण का? ओ तिच्या आयुष्याचा प्रश्न आहे, तिला एकदाही विचारावंसं वाटलं नाही तुम्हाला?
तिला काय विचारायचं का? तिला जेव्हा सांगायचं तेव्हा सांगेन मी तिला.
सांगायचं म्हणजे? म्हणजे तुमचा निर्णय तुम्ही तिच्यावर लादणार?
हवं तर तसा समज.
ओ मग तुम्ही तुम्हाला असं काहीच करू देणार नाही.
एक मिनिट, यासाठी काय करायला हवं ना ते चांगलं कळतंय मला, आणि जे करतोय ते तिच्या भल्यासाठीच करतोय.
ओ पण राकेश बरोबर लग्न लावून देऊन तुम्ही तिचं काय भलं करणार आहात?
म्हणजे माझ्या निर्णयावर शंका आहे का तुझी?
ओ इथे जान्हवीच्या आयुष्याचा प्रश्न आहे, तुमच्या निर्णयावर शंका घेण्याचा नाही. ओ म्हणून मी सांगते की तुम्ही राकेशचा विचार जान्हवीसाठी करू नका. हो आयुष्यभर पस्तावा होईल.
मग मी काय करावं असं तुझं म्हणणं आहे?
अहो जर जान्हवीने एखादा मुलगा सुचवला तर आपण बघून घेऊ ना. जान्हवीला आपल्याला विश्वासात घ्यायला हवंय. तो लग्न तिला करायचंय, तिचा निर्णय तिला घेऊ द्या ना.
अगं तुझा जोडीदार तू निवडला होतास का? बोल ना, तुझा जोडीदार तू निवडला होतास का? तुझ्या आई वडिलांनी निर्णय घेतला होता ना?
हो म्हणूनच, हो हो म्हणूनच सांगते की जान्हवीचा जोडीदार तिला निवडू द्या.
म्हणूनच काय, म्हणूनच काय बोल प्रेक्षा. तिचा जोडीदार तिने निवडायचा म्हणजे मी सांगितलं मुलाशी लग्न लावून द्यायचं का?
तसं नाही. हो पण समजा एखादा तिने मुलगा सुचवला तर आपण तो तिच्यासाठी योग्य आहे की अयोग्य आहे ठरवू, आणि अयोग्य असेल तर तिला समजावून सांगू ना.
झालं झालं का तुझं? आता मला सांग, एका राकेशमध्ये असं काय कमी आहे का? तो एक चांगला आहे, श्रीमंत आहे, आणि तू त्याला इतकी बदनाम का करतेस?
हो पण त्याच्याबद्दल तुम्हाला जेव्हा कळेल ना तो कसा आहे ते, हो तेव्हा खूप उशीर झाला असेल. अहो तेव्हा मेहरबानी करून राकेशसाठी जान्हवीचा विचार सोडून द्या.
का का वहिनी? अगं त्याला त्याच्या पद्धतीने विचार करू दे ना.
अरे काय विचार करू दे, त्याने बरबाद होईल ती.
अरे मग होऊ दे ना. तुला का तिचा एवढा त्रास होतोय? अरे जान्हवी बहीण आहे त्याची, तिचा तिची बर्बादी करण्याचा पूर्ण अधिकार आहे याचा.
प्रतीक, अरे तू काय बोलतोय तुला कळतंय का?
हो, चांगलं कळतंय. वहिनी, तुला माहित नसेल तर एक गोष्ट सांगतो. तुझा हा नवरा जातीवंत सौदागर आहे, सौदागर.
लतीफ, बस झाला.
इथं सुद्धा आपल्या स्वार्थासाठी आप बहिणीचा सौदा करायला मागे पाहिलं.
लतीफ!
दैवगतीचे फिरते फेरे,
संपलं का नाटक?
वादळ.
का अर्ध झालं?